आता बातमी आहे गुरु शिष्य परंपरेने समाजापुढे ठेवलेल्या आदर्शाची. नारायणगाव येथील पीर कबीर गुरु शिष्य परिवाराने एक आगळा वेगळा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन आवारात गुरु हजरत अली लतीफ शाह कादरी चिस्ती व त्यांच्या शिष्यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पद्मभूषण गायकवाड व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच सायंकाळी मुक्ताई मंगल कार्यालयात दर्शन व प्रवचनाचा कार्यक्रमही पार पडला. आमचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
इतिहासामध्ये गुरु शिष्याच्या महतीच्या अनेक कथा आपण वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. गुरु शिष्यच्या या परंपरेमध्ये गुरुची मर्जी व्हावी म्हणून शिष्य नेहमीच धडपडत असतो. गुरुकृपा झाली इमारत फळा आली या उक्तीप्रमाणे गुरुची कृपा झाल्यानंतरनं ही शरीररूपी इमारत नेहमीच फळाला येत असते. नारायणगावमध्ये सुद्धा अशा स्वरूपामध्ये पीर कबीर जो गुरु शिष्य परिवार आहे, या गुरु शिष्य परिवाराच्या वतीने नारायणगावमध्ये आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या परिवाराची नेमकी संकल्पना काय आहे, हा परिवार काय आहे, या परिवारातील जे काही शिष्य आहेत या शिष्यांकडनं आपण प्रत्यक्ष समजावून घेणार आहोत.
पीर कबीर हा जो संप्रदाय इथं गेले तेरा वर्ष आम्ही इथं काम करतोय. मानवतेचा संदेश गुरु महाराजांनी आम्हाला दिला आहे. आपण सगळे भारतीय आहोत आणि आपण सगळे त्या परम दयाळू ईश्वराची सगळी लेकरं आहोत, हा संदेश देतात. ते मानवतेच्यापेक्षा मोठा धर्म जगात नाही कुठला.
मानवता हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे अशा स्वरूपाचा संदेश या गुरु शिष्य परिवाराकडनं समाजाला दिला जातो. आज या परिवाराच्या वतीनं नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज सकाळी आयोजित करण्यात आला होता, हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागे आपला नेमका हेतू काय होता, संकल्पना काय होती?
सर्वप्रथम आमच्या सद्गुरूंनी सांगितलेल्या प्रा उक्तीप्रमाणे हम सबके सब हमारे. आपल्याला या विश्वात जगण्यासाठी एक अध्यात्म आणि दुसरं प्राणवायू या दोन गोष्टींची अत्यंत गरज आहे. त्या दोन उक्तींप्रमाणे तेरा वर्ष अध्यात्म आमचे सद्गुरू जे सांगतात त्याप्रमाणे आम्ही फॉलोअप करतोय. दुसरी गोष्ट, ऑक्सिजनची कुठेही जगात फॅक्टरी किंवा कुठेही ऑक्सिजन बनवण्याचा कारखाना नाही येतो. नॅचरल निसर्ग जो आपण म्हणतो, त्या परमेश्वराने जो निसर्ग बनवला आहे त्या निसर्गातच एक झाड जे आहे आपण त्याला वृक्ष म्हणतो, त्या वृक्षातूनच ते आपल्याला ऑक्सिजन मिळतो. म्हणून आमच्या सद्गुरूंच्या एक संकल्पनेतून आम्ही ती वृक्ष लागवडीची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आम्ही आज यशस्वीपणे राबवली.
या ठिकाणी झाडं हा प्राणवायूचा मुख्य स्रोत आहे आणि त्यामुळे मानवाला कुठेतरी प्राणवायू मिळावा या उद्देशाने या ठिकाणी या वृक्षाची लागवड नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे असं यांचं म्हणणं आहे. साहेब, या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनची आपण झाडं लावण्यासाठी निवड केली, मग पोलीस स्टेशन हे क्षेत्र का निवडलं?
पोलीस स्टेशन एक असं माध्यम आहे की तिथे जिथं रोज ये जा चालू असते आणि गेल्या वर्षी आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलं होतं की तुम्ही पुढच्या वर्षी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्याल त्याला आमच्या पोलीस स्टेशनतर्फे, नारायणगाव पोलीस स्टेशनतर्फे शंभर टक्के तुम्हाला जे काही मार्गदर्शन लागेल किंवा जे काही आमचं सहकार्य लागेल ते उपलब्ध राहील. आणि आजही माननीय मुजावर साहेब नसताना गायकवाड साहेबांनी आम्हाला शंभर टक्के आमच्या सर्व शिष्यांना आश्वासन दिलेलं आहे की आज जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला आहे तो शंभर टक्के त्यातली सगळीच्या सगळी जी झाडं आपण लावली ती वाचवण्याचा शंभर टक्के पोलीस स्टेशनही प्रयत्न करेल. आणि आमचा जो पीर कबीर शिष्य परिवार आहे तोही झाडे लावण्याचा कार्यक्रम सगळेच करतात. पण मी आज आपल्या आवाजचे मी धन्यवाद मानतो ज्या वृक्ष लागवडीचं जे तुम्ही सगळ्या चॅनलवरती आपले जे दाखवलं आहे, वृक्ष लागवड सगळेच करतात साहेब, पण आमचा जो गुरु शिष्य परंपरेचा एक पीर कबीर म्हणून शिष्य परिवार आहे मी त्यांच्यातर्फे तुमच्या चॅनलमार्फत सगळ्यांना सांगतो की आम्ही जेवढी झाडं लावली शंभर टक्के यशस्वीपणे झाडं मोठी करण्याची जबाबदारी आमची राहील.
आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता, या पाठीमागच्या काळात असे काही समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले गेले होते का?
हो, इथून पाठीमागे आम्ही आमच्या शिष्य परिवाराच्या वतीने असे समाजोपयोगी खूप सारे कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. पुढच्या वर्षी तर आमचा एक नवीन असा उपक्रम राबवण्याचा जो काही ध्यास आहे, पुढच्या वर्षी आम्ही रक्तदान जे आयोजित करणार आहोत की आमच्या शिष्य परिवाराच्या वतीने रक्तदान आयोजित केल्यानंतर आमचा शिष्य परिवार तर रक्तदान करेलच करेल, त्याचबरोबर आमच्या शिष्य परिवाराच्या बरोबर जो काही आमचा मित्र परिवार आहे तोही या रक्तदानामध्ये कशा प्रकारे प्रवेश करेल किंवा रक्तदान करू शकेल आणि त्याची मदत आमच्या सर्वसामान्य नागरिकांना होईल, गोरगरीब जनतेला मात्र कशी होईल, ही एक आम्ही रक्तदानाच्या मार्फत सेवा करण्याची संधी निश्चितप्रमाणे आमची पुढच्या वर्षी.
मानवाला जसे प्राणवायूची गरज आहे तसंच या ठिकाणी अपघात झाल्यानंतरनं किंवा या ठिकाणी तातडीची आवश्यकता म्हणून रक्ताचीही गरज मानवाला लागते. त्यामुळे पुढच्या वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन या गुरु शिष्य परिवाराच्या वतीनं करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी आपण पाहतो अत्यंत सुंदर अशा स्वरूपाचा कार्यक्रम या गुरु शिष्य परिवाराने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम नक्की काय आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, हा जो कार्यक्रम आहे हा नक्की कार्यक्रम आज जो ठेवला आहे, कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे, काय कार्यक्रम आहे?
सद्गुरूंचं एक महत्त्वाचं काम या विश्वामध्ये असतं की आपल्याला त्या परमशक्तीशी जोडणे. गीतेमध्ये जसं श्रीकृष्णाने सांगितलं की योगक्षेम वहाम्यहम, हे अर्जुना, तू माझ्याशी योग कर, मी तुझं क्षेमकुशल वाहतो. हाच संदेश गीतेला पीर कबीरांच्या मार्फत संपूर्ण शिष्य परिवाराला देतात आणि ते त्या परमशक्तीशी कसं जोडून घ्यायचं योग थोडक्यामध्ये, तर तो योग ते शिकवतात. नाम, नामध्यान, रूपध्यान वगैरे त्याच्या पुढचे एक जसे स्टेजेस असतील असतील तसे ते प्रत्येक शिष्याला देऊन घेतात.
आजचा कार्यक्रम नेमका काय आहे?
आजचा कार्यक्रम आहे गुरुपौर्णिमा. गुरूंच्या ऋणातून शिष्य कधी मुक्त नाही होत, सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होतो, पण गुरूंच्या ऋणातून मुक्त नाही होत. म्हणून गुरूंच्या एक आभार मानायचे म्हणून हा एक सत्कार सोहळा इथं आयोजित करण्यात आला.
आपला हा जो गुरु शिष्य परिवार आहे, या गुरु शिष्य परिवाराच्या वतीनं समाजासाठी तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
आपण सारे भारतीय आहोत, हम सबके सब हमारे.
हम सबके सब हमारे, ज्याचा गुरु बळकट त्याचे कोण करील मनगट, अशा स्वरूपाची उक्ती या ठिकाणी आपल्याला गाथेमध्ये असलेली दिसून येते. आणि त्यामुळेच कुठेतरी गुरुच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी गुरुपौर्णिमेचा हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी या गुरु शिष्य परिवाराच्या वतीनं नारायणगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.